कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. माजी मंत्री ramdas kadam तसेच उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या मातोश्रींचे निधन. 99व्या वर्षी वृद्धापकाळाने घेतला अखेरचा श्वास. अंत्यविधीसाठी लोटला जनसागर. अलिबागच्या नागावमध्ये बिबट्याची दहशत. दोन तरुणांवरती बिबट्याचा हल्ला. नागावात दिवसा ढवळ्या बिबट्याचा मानवी वस्तीमध्ये संचार. विधानभवन पायऱ्यांवरती विरोधकांचे अनोखे आंदोलन. गुलाबी थंडीत राजकीय तापमान वाढले. आणि शाळा महाविद्यालय परिसरामध्ये गुटखाबंदीची कडक मागणी. नियमांचा भंग करणाऱ्या टपऱ्यांवरती कारवाईची तयारी. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी आमदार ठाकूर आक्रमक. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच एक दुःखद बातमी. माजी पर्यावरण मंत्री आणि शिवसेना नेते श्री ramdas kadam तसेच कोकणातील प्रगतशील शेतकरी व उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांना मातृशोक झालेला आहे. त्यांच्या मातोश्री श्रीमती लीलाबाई गंगाराम कदम यांचे सोमवारी रात्री वयाच्या 99व्या वर्षी वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. खेड तालुक्यातील जामगे येथील त्यांच्या निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. श्रीमती लीलाबाई कदम यांच्या पश्चात शिवसेना नेते ramdas kadam, उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम, विजय गंगाराम कदम आणि चंद्रकांत तथा अण्णा कदम असे 4 पुत्र आहेत. गृहराज्यमंत्री श्री yogesh kadam आणि पर्यावरण समितीचे अध्यक्ष श्री सिद्धेश कदम यांच्या त्या आजी होत्या. श्रीमती लीलाबाई कदम यांच्या पार्थिवावरती आज मंगळवारी 9 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता जामगे येथील स्मशानभूमीमध्ये शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कदम परिवारातील सदस्य, विविध क्षेत्रातील नातेवाईक, आप्तेष्ट तसेच राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी दिवंगत आत्म्यास श्रद्धांजली अर्पण करत कदम कुटुंबियांच्या दुःखामध्ये सहभाग घेतला.
क्षुधा निवारणार्थ.
आता पाहूया पुढील बातमी. अलिबाग तालुक्यातील सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नागावमध्ये बिबट्याच्या मुक्त संचारामुळे मोठी दहशत पसरलेली आहे. काल सोमवार दिनांक 8 डिसेंबर रोजी दिवसाढवळ्या बिबट्याने मानवी वस्तीमध्ये प्रवेश करत दोन तरुणांवरती हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हल्ल्यात बाळू सुतार आणि अमित वर्तक हे दोन तरुण जखमी झालेले आहेत. नागाव येथील खालची आळी परिसरामध्ये बिबट्याचा वावर आढळून आलाय. बिबट्याच्या अशा या वावरामुळे स्थानिक नागरिक तसेच पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, उभा आहे. गेट उघडा.
या साईडला सर्व नागरिकांनी आपापल्या घरी जायचं आहे. वाहनांना जायला रस्ता द्यायचा आहे. रस्ता सुरक्षित ठेवा.
त्याला तर तो डिस्टर्ब होऊन तिथं उठून पळून जातोय किंवा अटॅक करायला येतोय. जेवढे आपली डिपार्टमेंटची माणसं असू द्या, लोकलची माणसं असू द्या, पोलीस डिपार्टमेंट असू द्या, सगळ्यांना फक्त एक मेसेज द्यायचं, जेवढा शांत राहता येईल तेवढा शांत राहायचं, फक्त शांत बसायचं.
समोर दिसला तरी शांत बसायचंय.
नॉर्मली आपल्याला कॉलिंग द्यायची आहे, कुठे आहे, कुठे चाललाय हेच फक्त आपल्याला सांगायचं.
आणि कोणी जवळ तिकडे परत जाणार नाही.
बाकी काही त्याला डिस्टर्ब नाही करायचं, जेणेकरून त्याला धोका वाटेल, तो अटॅक करेल.
ठीक आहे, थांबा थांबा.
ओके, लोकलला फक्त तुम्ही सांगा.
हा, सो आता तुम्ही हे केलं ना तुमचं तुमचं तुम्ही
हो, आता जो पहिल्या लोकेशनला होता ना, जिथं आपण बायनाकुलरने बघत होता, तो तिथे जाऊन परत बसलेला आहे.
हा बसलेला.
एक लास्ट फक्त आपल्याला शांत राहायचं.
मी हर्षदा निखिल मयेकर, सरपंच नागाव. इकडे नागावमध्ये बिबट्या दिसलेला आहे. त्याने दोघांवर हमला पण केलेला आहे. एक जण जखमी झालेला आहे त्याच्यामध्ये. तर सगळ्यांना मी आवाहन करते, नागावमधल्या रहिवाशांना तसेच नागावमध्ये येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा, की आजच्या दिवस तुम्ही इंडोर राहा. रेस्क्यू टीम आलेली आहे, पोलीस प्रशासन इकडे पोहोचलेलं आहे. सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे, परंतु तो बिबट्या अजूनही उघड्यावर म्हणजे फिरतो आहे वाड्यांमध्ये. तर शाळा आम्ही बंद ठेवल्यात, पण मुलं शाळेमध्ये सुरक्षित आहेत. पुढील परिस्थिती पाहून शाळा सोडण्यात येतील. घरात राहून पेरेंट्सनी पॅनिक होऊ नये. तर आणि सगळ्यांनी घरात राहून थोडं प्रशासनाला करत असलेल्या कारवाईला थोडं सहकार्य करण्याची मी सगळ्यांना विनंती करीत आहे.
नागावमध्ये वाळंजपारोडा एरिया आहे, तिथे एक बिबट्या दिसला म्हणून आमचे मित्र बाळू सुतार, अमित वर्तक आणि सगळे बघायला गेले. त्यांच्यावर अटॅक पण केला. एकाचं नाकच फोडलंय, तोंड फोडलंय. आता बरेच लोक तिथे आलेले आहेत आणि जवळजवळ सगळ्यांनी बघितलंय आणि खूप अग्रेसिव्ह आहे. आता कसा आला, कुठनं आला देव जाणे, पण त्याला आता पकडणं गरजेचं आहे. काही करून फॉरेस्टवाल्यांनी त्यांना लवकर लवकर पकडून न्यावा ही विनंती आहे.
सिव्हिल आहेत दोघं.
नागपूरमध्ये गुलाबी थंडीचा गारवा जाणत असतानाच राज्यातील राजकीय वातावरण मात्र चांगलेच तापलेले आहे. हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विरोधी पक्षांनी आक्रमक पवित्रा घेत थेट विधान भवनाच्या पायऱ्यांवरती धडक दिली आहे. कापसाला भाव मिळत नसल्याचा आरोप करत आंदोलकांनी गळ्यात कापसाच्या माळा घालून अनोखे आंदोलन छेडलेले आहे. कापसाला भाव द्या, शेतकऱ्यांना न्याय द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेलाय. शेतकऱ्यांच्या पिकांना योग्य दर मिळत नसल्यामुळे त्यांचे आर्थिक हाल वाढत असल्याचा मुद्दा यावेळी त्यांनी ठळकपणे मांडलाय. यासोबतच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालीच पाहिजे या मागणीचाही पुन्हा उच्चार करण्यात आलेला आहे. सरकारने तातडीने शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांकडे लक्ष देत ठोस आणि परिणामात्मक निर्णय घ्यावेत अशी जोरदार मागणी विरोधकांनी यावेळी केली आहे.
नागपुरात आज भाजपचे आमदार विक्रांत पाटील यांनी सिडकोच्या वाढीव घर किमतींविरोधामध्ये अनोखे आंदोलन करीत तीव्र निषेध नोंदवलाय. गळ्यात बॅनर घालून केलेल्या या आगळ्या वेगळ्या पद्धतीकडे सर्वांचेच लक्ष वेधले गेले. सिडकोने ठरवलेल्या घरांच्या किमती तब्बल 30 ते 35% कमी कराव्यात अशी त्यांची ठाम मागणी होती. 70 लाख रुपयांना गरिबांचे घर असते का असा रोखठोक सवाल करत त्यांनी सिडकोच्या धोरणांवरती जोरदार टीका केलेली आहे.
जोर मानसिकता त्याचा निषेध करण्यासाठीचा आजचा हा माझा प्रयत्न आहे. गरिबांसाठीची जी घरं जी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊंच्या सरकारने गरिबांसाठीची घरं घोषित केले त्यांना घरं मिळायला पाहिजेत ही सरकारची भूमिका आहे. पण सिडको अधिकाऱ्यांची मानसिकता इतकी सुलतानी आहे की त्यांनी त्या घरांच्या किमती इतक्या फुगवून ठेवल्या आहेत की ती घरं विकलीच जात नाहीत. बिल्डर धार्जिनं धोरण सिडकोचे अधिकारी घेतायत का हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतोय आणि त्यामुळे या घरांच्या किमती कमी व्हायला पाहिजे, त्यासाठी मी सातत्याने पाठपुरावा करतोय. गेल्या अधिवेशनात सुद्धा हा विषय मी मांडला, त्यानंतर आत्ताच्या अधिवेशनापर्यंत सातत्याने मी त्या विषयाचा पाठपुरावा करतोय आणि मी जेवढं खोलात गेलो तेवढे एवढी कागदपत्र मला मिळाली की ज्या आधारे ही क्या किमती कमी असायला पाहिजे. आणि हे काय आहे तर हे सिडकोच्याच माध्यमातून तयार झालेले कागदपत्र आहेत, त्यांचेच बोर्डाचे रिझोल्युशन आहेत की ज्या माध्यमातून त्यांनीच म्हटलेलं की आम्ही जागेची किंमत जी आहे ती घरांवरती लोड करणार नाही, पण घरांची किंमत आकारताना मात्र जागांच्या किमती त्यात पकडलेल्या आहेत आणि त्यामुळे किमती फुगलेल्या आहेत. या सगळ्या जागा अशा आहेत की ज्या रेल्वेचे फोरकोर्ट आहेत, बस टर्मिनल आहेत किंवा रेल्वेचे काही जागा आहेत की ह्याच्यावरती घरं बांधण्यात आली आहेत आणि याच्या किमती ज्या आहेत याचे पैसे ऑलरेडी बिल्डरला जे टेंडर प्लॉट विकले जातात त्यातून सिडकोनी वसूल केलेले आहेत. म्हणजे एकाच जागेच्या दोन दोनदा किमती सिडको या गरिबांकडनं वसूल करते. या सगळ्या गोष्टीला माझा विरोध आहे.
नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती शाळा आणि महाविद्यालयांच्या परिसरामध्ये वाढत असलेल्या गुटखा आणि अंमली पदार्थांच्या विक्रीचा मुद्दा गंभीरतेने पुढे आलेला आहे. शैक्षणिक संस्थांच्या 100 मीटर परिसरामध्ये अशा पदार्थांची विक्री पूर्णतः बंदिस्त असतानाही अनेक ठिकाणी टपऱ्या आणि स्टॉल कायद्याला डोळे झाकून खुलेपणाने व्यवसाय करत असल्याची तक्रार नागरिकांनी प्रशासनाकडे नोंदवलेली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळा महाविद्यालयांच्या परिसरामध्ये गुटखा विक्रीला आणि काही ठिकाणी अंमली पदार्थ विक्री होते अशा पद्धतीने तक्रार होती.
विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी आणि आरोग्यासाठी तातडीने उपाययोजना करावी अशी एकमुखी मागणी पालक आणि सामाजिक संघटनांकडून होत आहे.
याला मनाई असली पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे.
या पार्श्वभूमीवरती आमदार प्रशांत ठाकूर यांनी अधिवेशनामध्ये जोरदार मागणी केली की गुटखा व अंमली पदार्थ विक्री रोखण्यासाठी विशेष पथक तात्काळ नेमावेत.
पण या संदर्भामध्ये वस्तुस्थिती दिसते की अनेक ठिकाणी शाळा महाविद्यालयापासून 100 मीटरच्या आतमध्ये काही 100 फुटावरती टपऱ्या आहेत, मात्र यावरती कारवाई होताना दिसत नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळा महाविद्यालयांच्या परिसरामध्ये गुटखा विक्रीला आणि काही ठिकाणी अंमली पदार्थ विक्री होते अशा पद्धतीने तक्रार होती. याला मनाई असली पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे. पण या संदर्भामध्ये वस्तुस्थिती दिसते की अनेक ठिकाणी शाळा महाविद्यालयापासून 100 मीटरच्या आतमध्ये काय 100 फुटावरती टपऱ्या आहेत, मात्र यावरती कारवाई होताना दिसत नाही. शासनानं आज प्रश्नाला उत्तर लेखी जे दिलेलं आहे त्याच्यात म्हटलं की आम्ही यासाठी महापालिका किंवा ग्रामपंचायती असेल त्या ठिकाणी यांच्याबरोबर एक पथक नेमू आणि पोलीस प्रशासन त्यांच्याशी समन्वय करेल. याच्यावरती मी मागणी केलेली आहे की अशा पद्धतीची पथकं आहेत, या पथकांना अद्यापपर्यंत नेमणुका झाल्या नाही, आमदारांना कळवलेलं नाही आणि त्या शाळांच्या परिसरामध्ये अशा पथकांची नावं, नंबर हे जर लावलेले असले तर तिथल्या पालकांना या संदर्भात तक्रार करणं सोपं जाईल. या संदर्भात शासनानं कारवाई करण्याची आवश्यकता आहे. या संदर्भामध्ये जे अंमली पदार्थ विकले जातात ज्या ज्या ठिकाणी त्यांच्यावरती सुद्धा मोकासारखी कारवाई करण्याची आवश्यकता काही सदस्यांनी बोलून दाखवली. एकंदरीतरित्या या प्रश्नामुळं आता या सगळ्या कारवाईला वेग येईल आणि अशा पद्धतीनं जे पानटपऱ्या चालवतात आणि सर्रासपणानं गुटखा विकतायत तर त्यांच्यावरती कुठेतरी कारवाई होईल अशा पद्धतीची अपेक्षा.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.